सांगली लोकसभेची जागा जिंकून vishal patil आता दिमाखात संसदेत प्रवेश करतील. दोन हजार एकोणीसला वंचित बहुजन आघाडीच्या गोपीचंद पडळकर यांनी मतविभाजन केल्यानं त्याचा फटका vishal patil यांना बसला होता. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीतही जागा वाटपात ही जागा काँग्रेसला मिळाली नाही. विश्वजित कदम यांनी शेवटपर्यंत प्रयत्न करूनही त्यांच्या प्रयत्नांना यश मिळत नव्हतं. मात्र अशा परिस्थितीतही अपक्ष म्हणून निवडणूक लढवून निवडून येण्याची किमया vishal patil यांनी करून दाखवली. पण त्यांच्या विजयाची नेमकी कारणं काय आहेत हे आपण आजच्या व्हिडिओत पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या सांगली लोकसभेच्या निवडणुकीत vishal patil यांना पाच लाख एकाहत्तर हजार सहाशे सहासष्ट मतं मिळाली, तर त्यांचे प्रतिस्पर्धी sanjay kaka patil यांना चार लाख एकाहत्तर हजार सहाशे तेरा मतं मिळाली. तिसरे उमेदवार chandrahar patil यांना केवळ साठ हजार आठशे साठ मतांवर समाधान मानावं लागलं. vishal patil यांनी एक लाख पन्नास मतांनी दमदार विजय मिळवला. त्यांच्या याच विजयाची पाच कारणं पुढील प्रमाणे आहेत. पहिलं कारण आहे जनतेनं हातात घेतलेली निवडणूक. sanjay kaka patil यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण होतं. दहा वर्ष खासदारकी उपभोगलेल्या sanjay kaka पाटलांकडून मतदारसंघाचा हवा तेवढा विकास झाला नव्हता. त्यामुळे लोकांना मतदारसंघात बदल हवा होता. vishal patil यांच्याविषयी लोकांच्या मनात सहानुभूती होती. ही पारंपरिक जागा काँग्रेसची असल्यानं विशाल पाटलांनी जागेवर दावा सांगून दोन वर्ष आधीपासूनच तयारी सुरू केली होती. मात्र ऐनवेळी पक्षश्रेष्ठींकडून डावललं गेल्यानं vishal patil नाराज झाले. निवडणूक लढवण्यावर मात्र ते ठाम राहिले. त्यांच्याऐवजी चंद्रहार पाटलांना तिकीट दिल्यानंतर मात्र लोकांनी स्वतःच निवडणूक हातात घेतली असं दिसलं. गावोगावी लोक स्वतः प्रचारात उतरू लागले. लिफाफा हे चिन्ह मिळाल्यानंतर ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली. मतदान केंद्रावर सतरा नंबरला चिन्ह असूनही लोकांनी ते ओळखण्यात गफलत केली नाही. एकंदरीत मतदारसंघात विशाल पाटलांचंच वारं जोरात वाहत होतं. मतदानाच्या दिवशी हेच वारं सांगलीमध्ये घोंगावलं आणि त्याने sanjay kaka यांना पराभवाची धूळ चारली. दुसरं कारण आहे ते म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत झालेली चूक सुधारण्याचा प्रयत्न वंचित बहुजन आघाडीने यावेळी केला. महाविकास आघाडीचे नेते उघडपणे सहकार्य करत नाहीत, ते चंद्रहार पाटलांचीच बाजू उचलून धरतायत हे लक्षात आल्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी विशाल पाटलांना आपला पाठिंबा जाहीर केला. त्यांनी मतदारसंघात उमेदवार न दिल्यानं मतविभाजनाचा धोका टळला. दलित आणि मुस्लिम बांधवांची मतं विखरली जाऊ नयेत यासाठी प्रकाश आंबेडकर आणि वंचित आघाडीने घेतलेली भूमिका विशाल पाटलांसाठी फायदेशीर ठरली. तिसरं कारण आहे ते म्हणजे विश्वजित कदम आणि इतर सहकाऱ्यांची मदत. विश्वजित कदम यांचा vishal patil यांना लीड मिळवून देण्यात महत्त्वाचा रोल राहिला.
सांगली जिल्ह्यावर होल्ड नेमका कोणाचा यावरून विश्वजित कदम आणि जयंत पाटील यांच्यात सुप्त संघर्ष आहे. जयंत पाटील यांनीच विशाल पाटलांच्या तिकिटाला विरोध केला असा संदेश संपूर्ण सांगलीकरांमध्ये गेला होता. विशाल पाटलांच्या तिकिटासाठी काँग्रेसच्या लोकांसोबत विश्वजित कदम यांचं भांडण झालं होतं. त्यामुळे ही जागा निवडून आणायचीच असा चंग विश्वजित कदमांनी बांधला होता. पुण्याच्या बैठकीत तर त्यांनी शरद पवारांसमोर अप्रत्यक्षपणे हा मुद्दा मांडला होता. दरम्यान स्वतःच्या पलूस विधानसभा मतदारसंघातून लीड दिलं तर विशाल पाटलांना निवडणूक सोपी जाईल याची पक्की खात्री विश्वजित कदमांना होती. त्यांनी त्याप्रमाणे कार्यकर्त्यांना कामाला लावलं. त्याचबरोबरीनं काँग्रेसचे जतचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी vishal patil यांना ताकद दिली. काँग्रेस किंवा इतर सहकारी पक्षात नसलेल्या आणि भाजपशी जवळीक असलेल्या अजित घोरपडे, विलास जगताप, पृथ्वीराज देशमुख यांनीही sanjay kaka patil यांना मदत न करता vishal patil यांच्या पारड्यात आपलं मत टाकलं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार आणि राज्याचे माजी गृहमंत्री आर आर पाटील यांच्या पत्नी सुमन पाटील आणि मुलगा रोहित पाटील यांनी सुद्धा vishal patil यांना तासगाव भागातून लीड दिलं असं कळतंय. या सर्व मित्रपक्षांच्या सहकार्यानं vishal patil यांना विजयाच्या पार पोहोचवलं. चौथं कारण आहे संजय काका पाटलांचा अति आत्मविश्वास आणि मतांचं अपेक्षितपणे न झालेलं विभाजन. दोन वेळा मोदी लाटेत निवडून आले तरीही sanjay kaka patil हे प्रचंड जनसंपर्क असलेले नेते आहेत. मात्र बऱ्याच जणांशी जुळवून घेण्याचं काम त्यांना करता येत नाही. पक्षांतर्गत बरेच विरोधक त्यांनी तयार करून ठेवलेत. त्यांच्याशी असलेली नाराजी संजय काकांना या निवडणुकीत महागात पडली. याशिवाय चंद्रहार आणि विशाल यांच्या मतांमध्ये विभाजन होऊन आपल्यालाच फायदा होईल असा विश्वास त्यांना वाटत होता. चंद्रहार पाटलांना अगदीच कमी मतं मिळाल्यानं संजय काकांचा विश्वास फोल ठरला. दुसरीकडे मतविभाजनाचा धोका टळल्यानं vishal पाटलांचा विजय सोपा झाला. पाचवं कारण आहे ते म्हणजे योग्य निवडणूक व्यवस्थापन. vishal पाटलांनी पी आर एजन्सीचं महत्त्व ओळखून त्यांना स्वतःच्या ब्रँडिंग आणि मार्केटिंगचं काम दिलं होतं. त्यांनी मतदारसंघात जी काही हवा तयार केली त्याचा फायदा vishal patil यांना झाला. सर्व पक्ष मित्रसंबंध, दलित आणि मुस्लिम बांधवांची साथ, योग्य बूथ व्यवस्थापन या सर्वांचा सकारात्मक परिणाम मतदारसंघात एकत्रितपणे दिसून आला. आता वसंतदादा पाटील यांच्या पुढील पिढीचं राजकीय भवितव्य संपवण्याचा जो प्रयत्न सांगलीत सुरू होता त्याला शह देण्याचं काम विशाल पाटलांच्या विजयानं केलंय. राज्यात काँग्रेसचं स्ट्रॉंग कमबॅक झालेलं असताना vishal पाटील यांचं निवडून येणं ही सुद्धा त्यांच्यासाठी आशादायी गोष्ट आहे. vishal patil अपक्ष म्हणून निवडून आले असतील तरी ते मविआसोबत असं सुद्धा म्हणून विश्वजित कदम म्हणाले आहेत. बाकी तुम्हाला काय वाटतंय, vishal patil यांच्या निवडून येण्यामागं आणखी काही कारणं आहेत? महाविकास आघाडी आणि भाजपचं गणित इथं कुठं चुकलं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.